नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत fishing tackle Raj fishing net या शॉपची आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आज आलो आपण राजगुरुनगरमध्ये राज फिशिंग नेटमध्ये. तर आपल्यासोबत आहेत मुजम्मिल मोमीन आणि इरफान मोमीन, मालक आहेत दोघं पण, आणि त्यांच्याकडनंच आज आपण संपूर्ण शॉपची माहिती घेणार आहोत. शॉप तुम्ही पाहू शकाल, सगळे fishing net, इकडं लहान माशांचे नेट आहे, रॉड वगैरे सगळं आहे. तर सगळ्या गोष्टींची आज आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत की दुकानामध्ये काय काय वस्तू आहेत त्या. तर सर्वात पहिलं आपलं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आता आपण माहिती घेऊया नेमकं दुकानाचं लोकेशन कुठे आहे.
आपलं दुकान अ, राजगुरुनगरमध्ये आहे, शिंपी आळी, बाजारपेठ शिंपी आळी, रॉयल फर्निचर शेजारी.
हां, रॉयल फर्निचर शेजारी. आणि कॉन्टॅक्ट नंबर
कॉन्टॅक्ट नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी एकोणचाळीस छत्तीस.
की आता आपण सुरुवात करूया, इथून इथून आपण सुरुवात करूया. संपूर्ण दुकानात काय काय आहे ते पाहूया आपण.
ह्या कोहिनूरच्या दोऱ्या आहे, ते फक्त आपल्या इथं असतात, हार्डवेअरमध्ये भेटत नाही कोणाकडं, कारण हे फेकजाळ्यासाठी लागतात, कारण गुतू नये फेकजाळा खालून, तंगुसाचा फेकजाळा असतो त्यासाठी लावतात.
हां
ही पण दोरी, ही सुती दोरी आहे, हे पण फेक आपला सोडजाळ्यासाठी लावतात खाली बुडायला.
हां,
हे सुती आहे, प्युअर सुती, याला उन्हात ठेवा, पाण्यात ठेवा, काहीच होत नाही. हे पंडीचे जाळ आहे.
पंडीचं.
हा, पंडीचं दहा एम एम पासून तर तुम्हाला लाग चाळीस एम एम पर्यंत वापरतात जास्तीत जास्त साईज आहे, कारण सगळं उडून काढायचं असतं.
हां, दहा एम एम पासून चाळीस एम एम पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा, जास्त कोणाला लागत असेल तर ऑर्डर घेऊन मागून देऊ.
ठीक ठीक आहे.
हे किपनेट आहे, यांनी बनवतात किपनेट, यांनी मासे घासत नाही, सुती जाळ आहे ना, ते सुती असल्यामुळे आणि माशाचे खवले बिवले निघत नाही.
हां, समोर बघा, आपण पाहू शकाल सुती जाळ्यांचं पूर्ण कलेक्शन आहे. तर जाळ्या दाखवता पहिला आम्हाला.
हे बघा, सुती जाळे आहे. हे किती बोटी आहे?
हे दहा बोटी
हे दहा बोटी असेल.
दहा बोटी आहे. आणि सुती जाळ्यामध्ये आपलं कलेक्शन कसं आहे?
अडीच बोटी, अडीच बोटीपासून तर सोळा बोटीपर्यंत,
एकदम बारीक माऱ्यापासून तर बारा बोटीपर्यंत, सोळा बोटीपर्यंत सगळी साईज भेटेल,
सोळा बोटी.
सोळा बोटीपर्यंत.
पूर्ण साईज. हे
काय थांबा, जाळ्याचा रेट कसा असतोय?
हे सगळं किलोवर असतं, काही पिसावर असतं.
किलोवर. हां, म्हणजे नगावर नाही आहे, किलोवर आहे.
किलोवर पण येतं, नगावर पण येतं.
हे किलोवर.
ठीक आहे, चालेल.
सुती एक किलोवर येतं.
सुट सुती किलोवर आहे.
फक्त जे पीस पीस येतात ना ते फक्त तेवढंच नगावर असतं, बाकी सगळं किलोवर असतं.
ठीक आहे. त्याच्यानंतर तेव्हा जाळ्यांचं कलेक्शन तुम्ही पाहू शकाल. पूर्ण दोन्ही साईडने जाळे लावलेले आहेत. हे बघा, इकडं पण जाळे आहेत, समोर जाळे आहेत, पूर्ण जाळ्यांचे सेक्शन आहेत. त्याच्यानंतर पुढं पण आहेत बघा. हे बघा, इकडं पण जाळे आहेत आणि आतमध्ये पण जाळीचे. जाळ्यांसाठी सर्वात खास दुकान आहे मित्रांनो. तर आता आपण आलो आतमधल्या सेक्शनमध्ये. तर इकडं कोणती कोणती जाळी आहेत?
ही पातळ धाग्यातली जाळी आहे तेरा एम एम.
तेरा एम तंगूसमध्ये आहे का ती?
हा तंगूसमध्ये.
हां
याच्यापासून पस्तीस पासून तर पाच बोटीपर्यंत तुम्हाला सगळ्या साईज भेटेल. पातळ धागा म्हणजे चिलाप्यांसाठी लागतं हा जाळ खास.
हां, चिलापींसाठी.
हा मग हे चौदा एम एमचं आहे.
ठीक आहे.
हे चौदा एम एम जास्त नाही चालत, चौदा एम एम आहे.
चौदा एम एम.
हम्म.
हां,
हे पण तेरा एम एम. हे मग हे थोडे एकदम कॉस्टली रेट, सर्वात चांगली कंपनी.
कोणती कंपनी आहे ती?
हे ब्रँडेड आहे, अँकरची कंपनी ही.
हां,
ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या साईज भेटेल.
त्याच्यामध्ये पण सर्व साईज आहेत
हा पार सोळा बोटीपर्यंत साईज भेटेल तुम्हाला.
सोळा बोटीपर्यंत.
मग हे तेवीस एम एम, अठ्ठावीस तेवीस एम एम हे माल आहे. हे मोठे मोठे, हा
अठ्ठावीस आणि तेवीस एम एम. एक मिनिट हातात घेऊन दाखवता.
हे हे मोठ्या माशांसाठी रहू कटला ह्याचा.
हां, रहू कटल्यासाठी बघा मित्रांनो हे जाळं वापरतात ते. तेवीस एम एमचा धागा आहे. आणि हे किती बोटी असेल अंदाजे?
हे अकरा बोटी,
अकरा बोटी. आणि हे किती किलोमध्ये येते?
हे चार किलो मध्ये येते, याच्यात दोन किलो भेटेल तुम्हाला.
चार किलो दोन किलोमध्ये.
हा
ठीक आहे. आपण वरती पण पाहू शकाल, वरती पण जाळे आहेत. त्याच्यानंतर आता समोर येतोय बघा.
हे पण जाळेच येतेच, फक्त याला पन्नास घराची हाईट येते, त्याला शंभर घराची हाईट येते.
हां, त्याला शंभर घराची आणि याला पन्नास घराची,
पन्नास घराची. हे दोनशे घराची नेट आहे.
दोनशे घराची.
हाईट जिकडं खोली जास्त असतं तिथे वापरतात.
हां, म्हणजे खाणीमध्ये वगैरे किंवा नदीचा डोह असेल त्या ठिकाणी.
हा जसं डिंबे धरण खूप खोल आहे त्या ठिकाणी.
हां, त्या ठिकाणी हे दोनशे घराची जाळी वापरतात.
हम्म.
आणि हे किती किलोमध्ये येते?
हे अख्खा बंडल घ्यायला लागतं, चार पाच किलो, तीन किलो, साडेतीन किलोचा बंडल.
आणि सरासरी म्हणजे एक मिनिट.
सरासरी तर तीन किलोच्या वरच बंडल, पाच किलोपर्यंत येतं, कारण दोनशे ग्रामुळं लांबी जास्त.
हां, आणि याचा रेट कसा किलोवर असतो का?
हे किलोवरच असतो हा रेट.
ठीक आहे.
त्याच्यानंतर समोर येतोय बघा आता.
हे इंडियन इंडियन जाळी आहे.
हां,
हे पण किलोवर असतात. याच्यापासून तुम्हाला तीस पासून तर सात बोटीपर्यंत साईज भेटेल.
तीस पासून सात बोटीपर्यंत.
हा, त्याच्या पुढं मग ते जाड धाग्यात घ्यायला लागेल तुम्हाला.
हां, आणि
लागलं आठ तुम्हाला तर ते मागून देऊ आपण.
आणि ही किती घरांची जाळी असतात ते?
ही शंभर घरांची असतात, पन्नास घरांची असतात. जास्त करून शंभर घरं चालतात, पन्नास पण आहे आपल्याकडं.
शंभर घरं आणि पन्नास घरं. हां, आणि ते कोणत्या कोणत्या माशांसाठी वापरतात?
हे छोट्या चिलाप्यांसाठी, वांबीसाठी.
हां, बरोबर.
हे कास्टनेट आहे, म्हणजे तंगुसाचा यांनी बनवतात इथनं नेऊन.
काशनेट. हां
हे रेडी नाही, बनव बनवायला लागेल तुम्हाला, आपल्याकडे बनवण्याला पण भेटेल.
हां,
हे कुमारमचं आहे, सर्वात चांगली कंपनी भारतातली हीच आहे आणि याचे रेट खूप जास्त असतात.
कुमारमचं. हां, याच्यामध्ये किती घरांपासून किती घरांपर्यंत साईज आहे?
हे दोनशे घराचंच येतं कास्टनेट बनवण्यासाठी.
हां, दोनशे घरांचा. आणि किती बोटीपासून किती बोटीपर्यंत भेटेल हे?
हे तीन साडेतीन बोटी चालतं कारण चिलाप्यांसाठी जास्त.
ठीक आहे. आणि याच्यामध्ये कलर आहे का तुमच्याकडं?
कलर लाल आणि हिरवा आहे.
लाल आणि हिरवा.
याच्यात पार पस्तीस पासून पस्तीस नंबर पासून पुढं चार बोटीपर्यंत साईज येईल.
ओके.
मग सुती कास्टनेट आहे रेडी.
सुती काटनिष्ट आहे बघा रे.
हे नगावर येईन तुम्हाला दहा फूट आठ फूट.
याचा काय रेट बसेल एका नगाचा?
हे साडेसतराशे रुपये.
साडेसतराशे रुपयाला एक नग.
हा, हे फिक्स रेट आहे साडेसतराशे रुपयाला.
हां, छोटावाला
हा छोटावाला आहे,
छोटावाला पण काशनेट आहे का?
हा हा सतराशे रुपयाला बसेल. याची हाईट कमी येईल
एक हां, उघडून दाखवा.
आणि बारीक मारा येईल,
बारीक मारे मारायचं आहे बघा, मुऱ्या वगैरे आहेत ना, पेन्सिल फिश वगैरे त्यांच्यासाठी आहे.
एकदम बारीक.
आणि याची हाईट किती आहे म्हटले?
हे सात फूट आहे तो, सात फूट.
सात फूट.
आणि तो दुसरा मोठा दाखवला होता, त्याची हाईट अजून जास्त येईल याच्यापेक्षा.
ठीक आहे.
ते बघ
हा, नऊ फूट असन, नऊ ते दहा फूट हाईट असन बघा त्याची कास्टनेटची.
दहा फूट का वरपर्यंत टेकतं.
आणि साडेसतराशे रुपये किंमत आहे. सुतीमध्ये आहे कास्टनेट.
ही पन्नास घराची जाळी आहे. बाकी ही उभ्या माऱ्यावर येतात.
पन्नास घराची. कंपनी कोणती आहे त्याची?
हा जपान
कंपनी जपानची कंपनी आहे बघा. आणि पन्नास किती?
पन्नास घरी,
पन्नास घरांची,
पन्नास एम डी येणार.
पन्नास एम डीची जाळी आहे बघा इथं. आता हा, कुंपणासाठी म्हणजे शेततळ्यांच्या कडेने वगैरे बघा मित्रांनो, जी वाघूर लावलेली असती ती वाघूर सुद्धा इथं उपलब्ध आहे.
ही वाघूर आहे, ही कुंपणासाठी वापरतात. ही सु हे बर्ड नेट आहे.
बर्ड नेट, जे शेततळ्यावर बर्ड नेट वापरतो बघा आपण, ते बर्ड नेट सुद्धा अवेलेबल आहे, आपण पाहू शकाल.
याची रुंदी एकशे तीस फूट आहे.
एकशे तीस फूट आणि लांबी पाहिजे तेवढी भेटेल ना?
लांबी पाहिजे तेवढी तुम्ही जेवढी लांब घेणार तेवढी लांबी किलोमध्ये येतं ते. हे किलोवर येतं.
किलोवर येत आहे. ठीक आहे.
ही पण गांजवा आहे, याला बनवायला लागेल तुम्हाला.
हां हां बरोबर.
हे बनव रेडी पण आहे आपल्याकडे साठ रुपयाचा, फक्त जे गळावर धरणारे त्यांच्यासाठी रेडी पण आहे.
हां हां बघा रेडीमेड गांजवे सुद्धा आहेत.
हा साठ रुपयाचा आहे, हा साठ रुपयाचा आहे. हे कास्टनेट आहे, मग तुम्हाला बनवायला लागणार ते बाकी.
कास्टनेटचे हे आहेत ना जाळे,
हा जाळे हे तुम्हाला बनवायला लागेल, हे पण किलोवर येतं.
याच्यामध्ये बनवलेलं कास्टनेट आहे आपल्याकडं, दाखवता?
हाय ना, हाय ना बनवलं ते दाखवतो मी. हा हे आपल्याकडं ते कोंबड्यांचं पार्टिशन करण्यासाठी तुम्हाला जे लागती हाईट, ती एवढी खांद्या एवढी हाईट येईन याची.
हां
कोंबड्या शेतीमध्ये शेतामध्ये जाऊ नये किंवा पार्टिशन करण्याचा करायचं असेल, हे पिल्ल इकडे तिकडे जाऊ नये म्हणू नये, याला दोरी दिलेली अशी वरती,
बघ हा एक मिनिट. बघा मित्रांनो, ही जी जाळी आहे ही जाळी कोंबड्यांचं सेपरेटेशन करण्यासाठी किंवा शेतामध्ये कोंबड्या जाऊ नये म्हणून कडेने कुंपण करण्यासाठी बघा ही जाळी आहे, ती सुद्धा सरांकडे अवेलेबल आहे.
ही किलोवर येते.
किलोवर येते का?
या हा याला फक्त
आणि याचा काय रेट राहतो सरासरी किलोचा?
किलो साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपये किलोमध्ये असते बघा जाळी, पाहू शकाल तुम्ही.
ही दोरी याला दिलेली आहे, फक्त तुम्हाला ही दोरीनी दुसरी दोरी ओवून घ्यायचं आहे आणि लांब करायचं आहे.
हां लांब करायचं, बरोबर, असं पसरून घ्यायचं त्याला,
हा तुम्हाला नाही तर दुसरं घेतलं ना तुम्हाला दोरी ओवत बघायला लागेल, नाही तर दोरी ओवली नाही तर त्याला मध्ये घोळ पडतं.
बरोबर. ओके.
याला दोरी ओवलेली आहे, फक्त तुम्हाला दोरी ओढून घ्यायची याच्यातनं आणि लांब करून घ्यायचंय.
हां ओके.
हा तंगुसाचा कास्टनेट आहे,
बघा मित्रांनो, तंगूतचं फेक जाळे आहे.
हे पण जवळजवळ दहा फूट आहे, नऊ ते दहा फूट.
तेव्हा खूप मोठं जाळं आहे बघा, खालून स्टार्ट झालंय तर पलीकडनं परत खाली आलेलं आहे. भरपूर मोठं जाळं आहे. आणि हे किती बोटीमध्ये आहे आपल्याकडं?
हे वरती अडीच बोटी असतात आणि खाली तीन बोटी असतात.
वरती अडीच बोटी आहे आणि खाली तीन बोटी आहे. तर याच्यामध्ये आपल्याकडं किती बोटीच्या साईज भेटतील जाळीच्या?
ह्याच्यात चार बोटीपर्यंत साईज भेटेल तुम्हाला, जर लागत असेल तशी साईज ऑर्डरवर आपण बनवून देऊ.
ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जसं कास्टनेट बनवून पाहिजे तसं कास्टनेट सरांकडे बनवून भेटन. आणि काय रेट बसतो या जाळ्याचा?
हा जाळा तुम्हाला रेडी सव्वीसशे रुपयाला बसन.
सव्वीसशे रुपयाला रेडी जाळं भेटन तुम्हाला, मनी वगैरे दोरी लावलेलं. हे बघा अशा प्रकारे.
ही मळ्यांची जाळी आहे,
बघा लहान जाळ्यांचं कलेक्शन आहे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो पहिलं. हे बघा, हां जे लहान मासे आहेत मित्रांनो, पेन्सिल फिश असतील, लहान साईजच्या वांब असतील, शिंगटे, मळवे, आंबळ्या, या माशांसाठी लहान साईजची जाळी आहेत बघा.
ही मळ्यांची जाळी आहे, म्हणजे खालच्या वाम
याच्यामध्ये आपल्याला किती बोटीपासून म्हणजे कसं
सर्वात बारीक माऱ्यापासून चार बोटीपर्यंत भेटेल तुम्हाला. म्हणजे
आहे, सर्वात लहान माऱ्यापासून पंधरा एम एम पासून ऐंशी एम एम पर्यंत ही जाळी भेटतील बघा, आपण पाहू शकाल. जाळी, जाळीच्या दोऱ्या असतील किंवा त्याला लावायचे फ्लोट, ते सर्व तुम्हाला भेटून जाईल इथं. बघा मित्रांनो, हे ट्रॅप आहेत, आपण पाहू शकाल.
काय किंमत बसते या ट्रॅपची?
हे ट्रॅप तुम्हाला चारशे रुपयाला बसेल.
चारशे रुपयाला. ठीक आहे. दोन्ही साईडनी घर आहे बघा, दरवाजे आपण पाहू शकाल. इकडनं एकदा खेकडा किंवा मासा आतमध्ये गेला की त्याला बाहेर येता येत नाही आणि मासा बरोबर आतमध्ये अडकून राहतोय. झिंग्यांसाठी सुद्धा हे ट्रॅप वापरतात. हे तर कास्टनेट आहे.
हा रिंग कास्टनेट आहे आणि नवीन माणूस कोणी पण फेकू शकतो, फक्त याला असं फेकायचं असतं फिरवून.
हां बघा, ही रिंग हातात पकडायची आणि फेकायचं असतं पाण्यामध्ये. नवीन माणूस सुद्धा हे कास्टनेट आहे ते कास्ट करू शकतोय. एकदम सोपी पद्धत आहे बघा मित्रांनो. या रिंगला जाळा जमा होतं आणि नुसतं रिंगला जोडून असं आपल्याला फेकायचं असतं. तर याच्यामध्ये आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे म्हणजे व्हरायटी आहे?
आठमध्ये आणि नऊ फूट.
आठ आणि नऊ फुटामध्ये आहे बघा. आणि साधारणतः याचा रेट काय बसतो आपल्याला?
हा साडेसतराशे रुपयाला, साडेसतराशे पंधराशे नेमकं सांगता येणार नाही काय रेट आहे, पण तुम्हाला आलं.
साडेसतराशे रुपये. ओके. हां ओके. तर इकडे पाहू शकाल मित्रांनो, आता जाळ्यांचं सेक्शन संपलं, आता गळांचं सेक्शन पाहूया आपण. गळ आणि तंगूस आहे बघा.
ही तशरी आहे,
हां
जाळं ओवण्यासाठी वापरतात.
बरोबर.
याच्यामध्ये लोखंडी येते आणि ही प्लॅस्टिकची येते.
हां प्लॅस्टिकची आणि लोखंडी.
वीस चाळीस रुपये, वीस लोखंडी वीस रुपये आणि ही चाळीस रुपये. याच्यात पण साईज आहे, तीस रुपयेवाली पण येते.
ओके.
मग हे रिळ आहे तंगुसाचे, एक सुपर लाईनचा रिळ एकशे तीस रुपयाला बसेल हा तुम्हाला.
हां एकशे तीस रुपयाला सुपर लाईनचा तंगूस आहे आणि किती पन्नास एम एम मध्ये आहे बघा.
हा पन्नास एम एम घ्या, साठ एम एम घ्या, ऐंशी एम एम घ्या, सगळ्यांना एकच रेट आहे.
ओके. त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते आहेत?
त्याच्या व्यतिरिक्त मग डायवाचे,
डायवाचे तंगूस आहे बघा, आपण पाहू शकाल.
जस्टन डायवा
हे बघा, हा किती एम एम मध्ये आहे? पन्नास सॉरी हा पंचेचाळीस एम एम मध्ये आहे.
पंचेचाळीस एम एम येतो, पाचशे मीटरचा स्पूल येतो तुम्हाला, तो तीनशे रुपयाला बसेल.
पाच हा तीनशे रुपयाला. ओके.
मग त्याच्यात छोटे पण स्पूल येतात
हां
जस्टनमध्येच, शंभर मीटरचे स्पूल,
हे बघा, शंभर मीटरचा आहे डायवाचा तंगूस.
शंभर मीटरचे येणार
याची काय प्राइस राहते?
एकशे वीस रुपयाला बसेल तो तुम्हाला,
एकशे वीस रुपयाला. म्हणजे हा एकशे वीस रुपयाला बसतो आणि तो जो सुरुवातीला आपल्याला दाखवला होता तो तीनशे रुपयाला बसतोय, पाचशे मीटरचा.
पाचशे मीटरचा तो. हे दावणीचे तंगूस आहे,
ते किती एम एम पासून किती एम एम पर्यंत आहे?
ते साठ एम एम पासून तर एकशे पन्नास एम एम पर्यंत भेटेल.
ठीक आहे मित्रांनो, तर तंगूस सर्व प्रकारचे अवेलेबल आहे. आता आपण गळ सुद्धा पाहूया.
गळ हे भारीतले गळ आहे, फक्त मस्टर्ड कंपनीचे गळ आहे चांगल्यातले.
मस्टर्डच्या गळ आहे बघा, आपण पाहू शकाल.
हे ब्लॅक आहे मस्टर्डमध्ये, आणि मस्टर्डमध्ये तुम्हाला चांगल्या कंपनीचे म्हणजे हे जर सिंगल घ्यायला गेले तर तुम्ही तुम्हाला एक चार रुपयाला एक गळ बसतो मस्टर्डमध्ये, म्हणजे छोट्या साईजचे सांगतो मी, मोठ्या साईजचा रेट जास्त येणार.
हा हा बरोबर. ओके.
ते नॉर्मल गळे आपले.
हां, मला हातात घेऊन दाखवता का?
हे मस्टर्डचे गळे पिवळे.
हा, मस्टर्डचे गळे आहेत बघा मित्रांनो,
हा सिंगल घेतला चार रुपयाला एक बसतो.
जे उपमध्ये आहे. आणि हा किती नंबरचा गळ आहे?
चार नंबरचा गळ येतो
चार नंबरचा गळ आहे बघा, आपण पाहू शकाल मस्टर्ड कंपनीचा आहे. अजून मस्टर्ड कंपनीमध्ये जे उपमध्ये चार नंबरपासून म्हणजे किती नंबरपासून किती नंबर?
एक नंबरपासून दहा नंबरपर्यंत.
ठीक आहे, म्हणजे
म्हणजे एक झिरो ते वेगळे येते, एक झिरो दोन झिरो तीन झिरो ते पण येणार.
हां हां हां
आणि मग एक नंबरपासून तर दहा नंबरपर्यंत सगळ्या साईज भेटून जातील.
दहा नंबरपर्यंत सगळ्या साईज गाळ्यांच्या भेटून जातील बघा. इथं तुम्हाला एक एक
हे मस्टर्डमध्ये हे ब्लॅक आहे, ह्याला थोडा रेट कमी असतो. हे दहाला तीन, हे गळ सरळ होतात.
ब्लॅकमध्ये दहाला तीन. आणि हे गळ जास्त करून चिलापीसाठी वापरतात ते.
मग हेच गळ दुसरे गळ आहे, हे इंडियन गळ आहे विद्या कंपनीचे.
हे बघा, याचं टोक तुम्ही बघू शकाल, असं हात खाली टोक तुम्ही बघू शकाल, एकदम शार्प टोक आहे. जे रोहूसाठी वापरतो आम्ही चासकमान धरणामध्ये, तर हे गळ येते.
मग मस्टर्डमध्ये दुसरा गळ आहे, क्रॉस गळ, हे मरळीसाठी चालतात.
तेव्हा मित्रांनो मस्टर्डमध्येच हा दुसरा गळ आहे. ह्याची साईज काय असेल?
हे दोन झिरो आहे.
दोन झिरोचा आहे आणि वाकडा येतो थोडासा. मरळसाठी जास्त करून वापर वापर केला जातो या गळाचा.
एकदा तोंडात घुसला ना तर मरळच्या डोळ्यातनं निघतो.
बरोबर,
तंगूस तुटू शकतो पण गळ निघणार नाही.
गळ निघणार नाही. बरोबर
एकदा गुत हुकअप झाली तर मरळ निघणारच, तंगूस तुटणार पण गळाला निसटणारच नाही, चान्सच नाही.
बरोबर, ओके.
मरळसाठी हे नॉर्मल गळे,
मरळसाठीच गळ आहेत.
हे तीन झिरो आहे.
तीन झिरोचा गळ आहे, मरळसाठीच वापरतात ते जास्त करून. आणि दावणीला वगैरे हे गळ जास्त जास्त वापर केला जातोय.
मग हे बॉक्स आहे बाकी
हे कोणते गळ आहेत?
ऑक्टोपस हुक.
ऑक्टोपस हुक आहेत बघा. याची साईज काय आहे आपल्याकडे?
याची साईज सहा नंबरपासून तर बारा, सगळ्या साईज भेटेल त्याच्यात, बारा तेरा.
हां, ओके ओके,
कारण जास्त करून रवला वापरतात हे, तर अकरा बारा दहा ही चाल चालते.
बरोबर. तर याच्या पण सर्व साईज तुम्हाला भेटून जातील. आणि गाळांचं जे कलेक्शन आहे ते तुम्ही पाहू शकाल, खालून तर वरपर्यंत गाळांचं कलेक्शन आहे. आता हे काय आहे?
हे वेट आहे जो आपण लमदोरला लावतो.
हां बरोबर, हे राऊंडमध्ये आहे बघा.
हे पाच रुपयेवाले रेट आहे गोल.
हा गोल गोल आहे. आणि याचं वजन किती असेल?
हे सात आठ ग्रॅम असेल वजन.
सात आठ ग्रॅम वजन आहे.
हे हे दहा ग्रॅमचा आहे, हा पण पाच रुपयाला आहे.
हे पाच रुपयाला येतं. दहा ग्रॅमचं आहे, पाच रुपयाला आहे हा.
हा वीस पंचवीस ग्रॅमचा असेल, हा दहा रुपयाला आहे.
हा दहा रुपयाला आहे बघा.
हा शंभर रुपयाचा पाऊच येतो, सिंगल पण भेटेल तुम्हाला,
शंभर रुपयाचा पाऊच आहे हा. आणि सिंगल कितीला भेटते?
एक रुपयाला एक बसेल तुम्हाला.
एक रुपयाला एक. ओके. आणि तार आहे बघा.
ही तार आहे त्याची, ज्यांना तार पाहिजे असेल तर.
ओके, तार पण आहे. म्हणजे वेट सर्व प्रकारचे अवेलेबल आहेत.
हा ह्या दोऱ्या आहे, हे ज्यांना उघडावं नाही, आट्टी उघडता येत नाही त्यांच्यासाठी दोरे आहे, कारण ते लगेच काम होतं, फटाफट जाळी विणून होतं.
हां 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 जाळे विणण्यासाठी ज्या दोऱ्या लागतात ते बघा, तर सर्व प्रकारच्या दोऱ्या सरांकडे अवेलेबल आहेत. वरून तर खालीपर्यंत सर्व दोऱ्यांचं सेक्शन आहे. याच्या आधी सुद्धा आपण एक सेक्शन पाहिलं होतं. इथं आपण म्हणजे जाळं विणण्यासाठी ज्या दोऱ्यांची आवश्यकता असते खालून वरून जाळं बांधण्यासाठी, तर त्या सर्व प्रकारच्या दोऱ्या सरांकडे अवेलेबल आहेत.
हे रेडीमेड आहे
तेव्हा रेडीमेड जाळे सुद्धा आहेत अवेलेबल आहे माळव्यांचे.
मळ्यांसाठी. हे पस्तीस ते चाळीस मीटरचा असतो,
पस्तीस ते चाळीस मीटरचा.
पस्तीस ते चाळीस मीटर असतं. जर तुम्हाला पूर्ण बनवून घ्यायचं असेल हे तर तरी तुम्हाला ऑर्डरवर बनवून देऊ.
हां, जशी तुम्ही ऑर्डर द्याल तसं तुम्हाला इथं जाळे असतील, कास्टनेट असतील, सर्व बनवून मिळेल. हे बघा, पाहू शकाल आपण खाली मातीचे मणी लावलेले आहेत आणि मातीच्या मण्यांमुळे जाळं खाली बरोबर व्यवस्थित टेकून राहत आहे आणि वरती फक्त आपल्याला थर्मोकॉल बांधायचे असतात ते. ओके बघा, आलोय आता आपण फिशिंग रॉडच्या सेक्शनला. इकडे रॉड लावलेले आहेत, इकडे मशीन आहेत, लुअर्स आहेत, सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत. पाहू शकाल आता डायवाचा रॉड आहे,
डायवाचा डी वेब रॉड आहे, आहे आठ फुटामध्ये तुम्हाला एकोणीसशे पन्नास रुपयाला रॉड बसला,
डी वेव किती आठ फुटामध्ये आहे का? एकोणीसशे पन्नास रुपयाला बघा डायवाचा डी वेवचा रॉड आहे. एकदम मस्त रॉड आहे. मी जो वापरतो तो डायवाचा डी वेव आहे, सा सेवन फीट आहे आणि हा आठ फीट आहे.
आठ फुट.
ओके, त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या कोणत्या कंपनीचे रॉड आहेत आपल्याकडे?
पायनर, लुकाना, क्रॉकोडाईल, बऱ्याच गोकासचा रॉड येणार आहे, जसं गोकासचा त्याला डेडलिफ आहे.
हां, गोकाचा. ओके,
बाकीचे रीळ येणार आहे डायवाचे, पायनरचे, टिकाचे.
हां, ओके. तर हे झालं रॉडचं सेक्शन. रॉड कोणते कोणते येणार आहेत ते सुद्धा सरांनी आपल्याला सांगितले. इथं काही रॉड लावलेले आहेत आणि काही जे रॉड आहेत ते खाली ठेवलेले आहेत, कारण इथं जागा कमी पडते. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे रीळ कोणत्या कोणत्या आहे?
यामुशी आहे, डायवा आहे, पायनर आहे, असे बरेचपैकी अजून टिकाचे येणार आहे.
हां, टिकाची पण येणार आहे का? ओके. आणि रीळ किती सी याच्यापासून आहे, किती सिरीजपासून?
चार चार हजार सिरीज आहे, पाच हजार सिरीज आहे.
चार हजार आणि पाच हजार सिरीजचे आहेत बघा रील.
मोठा रीळ पाहिजे असेल तर मोठा पण आहे कार फिशिंगसाठी.
कार फिटिंग कार फिशिंगसाठी जो रीळ लागतो तो सुद्धा सरांकडे अवेलेबल आहे बघा.
पायनरचा फायर आहे, सात हजार सिरीजचा रीळ आहे. कमीत कमी याच्यात तीनशे मीटर लाईन बसल, पंचेचाळीस प चाळीस एम एम.
सात हजार सिरीजचा रीळ आहे बघा, तीनशे मीटर. ओके, हे बघा.
बाकी जो नॉर्मल लाईन असती ना ती त्याच्यात तर मग पाचशे सहाशे मीटर बसन, जी तीस एम एम चाळीस एम एम लावली, तीस पंचवीस तीस एम एम लावली तर.
ओके,
जर बाकीची रीळ दुसरी लावली चाळीस एम एम तर कमीत कमी तीनशे मीटर लाईन बसन याच्यात.
तीनशे मीटर. ओके. आणि कार फिशिंगसाठी जास्त कार कार फिशिंगसाठी या रीळचा वापर होतो बघा.
तुम्ही रीळ बघू शकता केवढा आहे. हा
इथे डिटेल दिलेलं आहे. या रीळची काय प्राइस बसेल आपल्याला?
या रिळीची एम आर पी किंमत बघायला लागेल मला कमीत.
ओके ठीक आहे, मग ती माहिती आहे ना तुम्हाला या रीळच्या वगैरे माहिती आहे ना, सरांचं channel आहे, त्या channel ची link मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथं तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल. आणि सरांचा कॉन्टॅक्ट नंबर पण मी सुरुवातीला देतोय किंवा स्क्रीनवर सुद्धा आपल्याला त्यांचा नंबर दिसत असेल तर तुम्ही सरांशी एकदा नक्की कॉल करू शकताय.
ह्या ब्रेडेड लाईन आहे आपल्याकडं, लुकानाची आहे, फिशर किंगची आहे.
हां. ओके.
ही तेवी तेवीस एम एम आहे, शंभर मीटर येते एक स्पूल, पाचशे रुपयाला एक स्पूल बसतो हा तुम्हाला.
हां. हां.
सत्तावीस एल बी आहे याची.
ओके.
आणि ही अठ्ठावीस एम एमची लुकानाचीच आहे.
हां.
हा पण तुम्हाला डोमेक्स, लुकाना डोमेक्स तुम्हाला हा पाचशे रुपयाला स्पूल बसतो, शंभर मीटर एक स्पूल.
ओके.
ही आपली फिशर किंगची आहे, शंभर मीटरचा स्पूल दोनशे पन्नासला बसणार.
ओके.
ही पण फिशर किंगची निंजा एट एक्सची लाईन आहे, अठ्ठावीस एम एम, साडेतीनशे रुपयाला स्पूल बसला तुम्हाला.
हां. ओके. तर आपल्याकडं ब्रेड लाईन सुद्धा सर्व प्रकारचे अवेलेबल आहेत.
हां, सर्व प्रकारचे ब्रेड लाईन तुम्हाला भेटून जाईल.
ओके. आणि या किती एम एम पासून किती एम एम पर्यंत मिळतील?
तर अठरा एम एम पासून तर बत्तीस एम एम पर्यंत, आता पुढं कोणाला लागत चाळीस एम एम पर्यंत तुम्हाला भेटून जाईल.
चाळीस एम एम पर्यंत. ओके. ओके. तर बघा आता फ्रॉग आपण पाहू शकाल, फ्रॉग सुद्धा सर्व प्रकारचे अवेलेबल आहेत. हे बघा
लुकानाचे फ्रॉग आहे,
लुकानाचे फ्रॉग आहेत सगळे, लुकानाचे स्पिनर आहेत बघा आपण पाहू शकाल.
फिशर किंगचे फ्रॉग आहे,
फिशर किंगचे सुद्धा फ्रॉग आहेत बघा, हे पॉपर पॉप पॉपरचे आहेत.
पॉपिंग फ्रॉग आहे. लुकानामध्ये पण पॉपिंग आहे.
ओके.
तर काय लुकानामध्ये फक्त फ्रॉग लवकर भेटत नाही,
हां, लुकानाचं आहे.
सध्या आहे स्टॉक, अजून बघितलं असलं तर पुढं येईन.
ओके. स्पिनर स्पिनर पण आहेत ना, स्पिनर पण अवेलेबल आहेत बघा आपण पाहू शकाल, लुकानाचे आहेत.
हां, लुकानाचे स्पिनर
ठीक आहे. याच्या हां
फिशिंगसाठी जे जे मटेरियल लागतं, hand gloves, lip grip, spinner, ते पॉपअप, ते सगळं आप तुम्हाला भेटून जाईल, सर्व भेटून जाईल.
सर्व भेटून जाईल ना. जे फिशिंगच्या रिलेटेड मटेरियल आहे बघा मित्रांनो, ते सर्व तुम्हाला इथं मिळून जाईल. इथं फ्रंटला सेक्शन लावलेलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर मटेरियल असतंय, तर तुम्ही सरांशी एकदा नक्की कॉल कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो कास्टनेससाठी असेल किंवा जी सोड जाळे असतात ते फेक जाळ्यांसाठी जे मनी वापरतात ते, तर ते मनी सुद्धा सरांकडे अवेलेबल आहे.
हे मनी,
याच एक मिनिट, या मण्यांमध्ये आपल्याकडं कोणत्या कोणत्या प्रकारचे मनी भेटतील आपल्याला?
हे मातीचे मणी आहे, लोखंडी मणी आहे, हे सुती जाळ्यासाठी वापरतात, सुती फेक जाळा.
सुती. ओके.
आणि हे लोक आपला तंगुसाचा फेक जाळ्याला वापरतात हे मणी, आणि हे सोड जाळ्याला वापरतात.
ओके. सोड जाळ्यासाठी वापरतात बघा मनी. आपण मागाशी एक जाळं पाहिलं, त्या जाळ्याला खाली लावलेले हेच मनी होते. आणि याच्यामध्ये आपल्याला लहान मोठी साईज भेटून जाईल ना?
हा, लहान सगळ्या साईज भेटेल याच्यात,
सर्व साईज भेटतील. आणि या मण्यांचा दर कसा असतो, म्हणजे किलोवर असतं की नगावर?
किलोवर असतो यांचा.
ओके.
हे गिलवरच्या पट्ट्या भेटेल आपल्याला.
हे बघा, गिलवरसाठी ज्या पट्ट्या वापरतात ते रबराची पट्टी असते, तर त्या पट्ट्यासुद्धा सरांकडे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये आता ही ब्लॅकमध्ये आहे,
ही एकशे पन्नास वाली,
एकशे पन्नास रुपयाला आहे बघा ही ब्लॅक कलरची. त्याच्यानंतर इकडे समोर आहे बघा,
ही सत्तर वाली आहे, त्याच्यापेक्षा थोडी छोटी, म्हणजे वे- वेगळी क्वालिटी आहे थोडी.
हां क्वालिटी थोडी वेगळी आहे आणि सत्तर रुपयाला मिळते.
हम्म.
त्याच्यानंतर बघा इकडे समोर
ही साठ रुपयावाली, जशी जशी साठ, अं, पन्नास आणि चाळीस, हे साईज वाईज आहे, सगळ्या साईज भेटेल त्याच्यात.
आणि चाळीस. ओके, हां ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, आपल्याला सरांनी त्यांच्या शॉपची चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर काही गोष्टी खरेदी करायच्या असतील तर सरांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला स्क्रीनवर दिसतच असेल, तर तुम्ही त्यांना कॉल करू शकताय. त्याशिवाय त्यांचं channel आहे, सर चॅनलचं नाव काय आहे?
Raj fish net आणि टॅकल.
Raj fish net म्हणून त्यांचं channel आहे. तर त्याच्या त्यांच्या चॅनलची मी link खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आणि तुम्हाला त्यांच्या चॅनलवर दुकानाची सर्व अपडेट मिळून जाईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. ओके.